टिळक रोड येथे संत सावता क्रांती परिषदेच्या नूतन शाखेचा शुभारंभ माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या हस्ते संपन्न. संत सावता महाराज यांच्या श्रमप्रतिष्ठेचा, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समतेचा आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रशिक्षणाचा विचार घेऊन नगर शहरामध्ये माळी समाज वाटचाल करत आहे. जगताप परिवार हा वारकरी संप्रदायाचा असल्याने संत सावता महाराज यांच्या शिकवणीप्रमाणे नगर शहरात कार्य करीत आहे. सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वाराला शासनाचा कोणत्याही प्रकारचा निधी उपलब्ध होत नसल्याने स्वखर्चाने जगताप परिवाराच्या वतीने सावित्रीबाई फुले नगर प्रवेशद्वार पूर्णत्वास येत आहे, याचा आनंद आम्हाला आहे. आज माळी समाजाने आमदार संग्राम जगताप यांना जो पाठिंबा दिला आहे त्यामुळे शहराच्या विकासाला निश्चितच गती मिळेल, असा विश्वास माजी आमदार अरुण काका जगताप यांनी व्यक्त केला. बुधवारी 13 नोव्हेंबर रोजी दुपारी 5 वाजता टिळक रोड येथील हॉटेल संकेत येथे आमदार योगेश अण्णा टिळेकर संस्थापित संत सावता क्रांती परिषदेच्या नूतन शाखेचा शुभारंभ माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी सकल माळी समाजाचे अध्यक्ष किशोर डागवाले, उपाध्यक्ष बाळासाहेब भुजबळ, सचिव राजेंद्र पडोळे, माजी नगरसेवक धनंजय जाधव, प्राध्यापक माणिक विधाते, ज्ञानेश्वर रासकर, बाळासाहेब आगरकर, डॉक्टर रणजित सत्रे, विनोद पुंड, वसंतराव आगरकर, संतोष गोंधळे, अमोल भांबरकर, अनिल इवळे, मच्छिंद्र बनकर, अशोक आगरकर, प्रकाश शिंदे, भानुदास बनकर, विजय भांबरकर आदींसह माळी समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संत सावता क्रांती परिषदेच्या नूतन शाखेचा शुभारंभ यावेळी करण्यात आला. या प्रसंगी सकल माळी समाज मोठ्या संख्येनं उपस्थित होता. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापक अनिरुद्ध झगडे यांनी केलं, तर आभार बाळासाहेब भुजबळ यांनी मानले.
बस, सर्व नगरकरांना मी एकच विनंती करेल की येणाऱ्या 20 तारखेला आपण मोठ्या संख्येने मतदान करावा. एक नगरच्या विकासाला आपण मतदान करतोय. आज इथं मेळावा झालेला आहे, त्या मेळाव्यात हा सर्वांनी निर्णय घेतला आहे, येत्या 20 तारखेला आपण संग्रामभाई यांना मतदान एकजुटीने करणार आहोत. तर सर्व नगरकरांना माझं परत एक नम्र आव्हान राहील, 20 तारखेला मतदानाचं दान करा आणि आपल्याला शहराला एक विकासाला गती देण्याचं कार्य करा, अशी विनंती करतो आणि थांबतो.
की अनेक वर्षाचे आमचा सारसनगरचा प्रश्न होता का ज्या भागाला आम्ही सावित्री फुले नगर नाव दिलं ते नाव सुद्धा आज अंमलात आणलं. त्याच्यानंतर गेल्या अनेक वर्षापासून महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा पूर्णाकृती पुतळ्याला जे प्रयत्न केलं त्याला सुद्धा यश आलं आणि सावित्री फुलेंचा देखील पूर्णाकृती पुतळा महात्मा ज्योतिबा फुलेंच्या बरोबरीने आम्ही माळवाड्यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात सुशोभीकरण करून त्याची स्थापना करतो. आज जर नगर शहरामध्ये जर पाहिला असाल का जवळजवळ सर्वात मोठा समाज जरी नगरमध्ये म्हटलं तरी चालेल का, ज्यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवायचे, परंतु आम्हाला अत्यंत जागेचा प्रश्न निर्माण व्हायचा. परंतु मान्य संग्राम भैया यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी 2 एकरचा मोठा भूखंड आज समाजाला उपलब्ध झालेला आहे. आज समाजासाठी आमदारांच्या माध्यमातून अनेक कामं झाल्यामुळे आम्ही संत सावता या ज्या संघटनेची आम्ही आज स्थापना केली, त्या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण संघटनेला मानणारे, संघटनेचे जे कार्यकर्ते, संघटनेचे जे सभासद आहे, यांच्या मार्फत आम्ही मान्य संग्राम भैया यांच्या मागे उभा राहण्याचा निर्णय घेतला आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात या समाजाच्या माध्यमातून आम्ही त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
की आपल्याला संग्राम भैया जगताप यांना या विधानसभेच्या वेळेस आमदारकीसाठी पाठिंबा द्यायचा. तुम्हाला सांगतो, इतका आनंद होतो की या संपूर्ण शहरामध्ये प्रत्येक माळी समाजाच्या घरामध्ये आम्हाला खूप खूप आनंदाने त्याचा प्रतिसाद मिळाला आणि त्याचंच द्योतक म्हणून आज ह्या संकेत हॉटेलमध्ये जो काही मेळावा झाला, त्या मेळाव्यामध्ये एकमेव सर्वांनी संग्राम भैयांना पाठिंबा दिला. मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की ज्याप्रमाणे माळी समाजाचा हा आज पाठिंबा दिला, हा याच्यापूर्वी कधीही अशी घटना घडली नव्हती की माळी समाजाने कुठल्या उमेदवाराला पाठिंबा दिला, तो आज आपल्या या संग्राम भैया जगताप यांना दिला. याला कारण खूप आहेत, कारण त्यांनी सुद्धा माळी समाजासाठी खूप केलेलं आहे. तुम्हाला सांगतो, या ताज्या घटना आहेत फक्त, की आज आपण सर्व माळी समाजाचं काही मंडळ मिळून त्यांच्याकडे गेलो, कमान मागितली, सावित्रीबाई फुले नावाची कमान दिली महात्मा फुले चौकात, किंवा महात्मा फुलेंचा सावित्रीबाई यांचा पुतळा दिला आणि हे सर्व केलं. परंतु मी मित्रांनो, सर्व बंधूंनो, हे सांगू इच्छितो की या नगर शहरात नाही, नगर जिल्ह्यात आजपर्यंत असा कुठला नेता पाहिला नाही की ज्यांनी त्याचा कार्यकर्ता गेल्यानंतर त्याच्या घरादाराकडे पाहिलं गेलं.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI powered TV के साथ। 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू।
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी।